ताई, काय सांगणार आज की तुम्ही केंद्र सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी माझं कुंकू माझा देश आंदोलन केलंय, काय या मागचं नियोजन आहे आणि काय तुमची भूमिका आहे?
आमचे माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी हा कार्यक्रम राबवलेला आहे मोदी सरकारच्या विरोधात. त्यांनी जो आहे की माझं कुंकू माझा देश हा कार्यक्रम आम्ही यामुळे राबवला की त्यांनी आपले हिंदू धर्माचे जे लोक तिकडे गेले होते त्या त्यांनी विचारलं की तुम्ही कोण आहेत, तर त्यांनी सांगितलं आम्ही हिंदू आहे. हिंदू आहे म्हटलं तर त्या पाकिस्तानवाल्यांनी त्यांना त्यांच्यावर गोळ्या झाडल्या, त्यांना मारून टाकलं. आणि त्यांनी आता आज क्रिकेट पाकिस्तान भारत पाकिस्तान ही मॅच ठेवली, तर मोदीला असं काय आहे की पाकिस्तान सोबत हे करण्याचं अधिकार, आपल्या हिंदूचं कुंकू पुसलं, त्यांचा आम्ही मोदीचा हा निषेध करत आहे. माझं कुंकू माझा देश.
आपलं नाव?
मंगल मेटकर, महिला आघाडी, ठाकरे गट.
इकडलं तर येणारच नाही ना, मागं जाल तुम्ही. राहू दे हातात, राहू दे, दाखवा त्यांना असं हे तिकडे पाठवायचं आपल्याला.
अरे या मोदी सरकारचं करायचं काय?
मोदी सरकारचं करायचं काय?
आले मुंडकावर पाय.
जय भवानी, जय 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 भवानी.
जय शिवाजी,
या मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय?